वंदना स्थानक आणि महापालिका मुख्यालयासमोर पाणी साचले, अनेक ठिकाणी झाडे पडली. ठाणे शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे वंदना स्थानक आणि महापालिका मुख्यालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले होते. या पाणी साचल्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. वाहतूक कोंडीची स्थिती देखील येथे निर्माण झाली असून सामान्य जनतेच्या दैनंदिन कामकाजामध्ये अडथळे निर्माण झाले आहेत. शहरात रात्रीच्या वेळेस आलेल्या वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं पडली आहेत. यामुळे काही ठिकाणी रस्ते अडवले गेले असून वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. महापालिका आणि अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून झाडे हटवण्याचं काम सुरू केलं. महापालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना करत पाणी साचलेली ठिकाणे साफ करण्याचं काम हाती घेतलं. पावसाळ्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. या परिस्थितीमुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे असं आवाहन करण्यात आलं आहे.